नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत आशिया कप 2025 बद्दलची संपूर्ण माहिती. आशिया कप 9 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर 2025 या कालावधीत संयुक्त अरब म्हणजेच UAEमध्ये खेळले जाणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही स्पर्धा T20 फॉर्मॅटमध्ये खेळली जाईल, ज्यामुळे प्रेक्षकांना जलद गतीचे आणि रोमांचक सामने पाहायला मिळतील. यामध्ये एकूण 8 संघ स्पर्धेत उतरतील. भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, हाँगकाँग, ओमन आणि UAE. या स्पर्धेत 2 गट असतील. गट ए भारत, पाकिस्तान, UAE आणि ओमन. गट बी बांगलादेश, श्रीलंका, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग. प्रत्येक संघ आपल्या गटातील इतर संघाविरुद्ध एकदा सामना खेळेल. मित्रांनो, या सिरीजमध्ये महत्त्वाचे सामने कधी होणार याबद्दल जाणून घेऊया. भारत UAE हा सामना बुधवारी 10 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता. पाकिस्तान ओमन हा सामना शुक्रवारी 12 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता. बांगलादेश श्रीलंका हा सामना शनिवारी 13 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता. आणि ज्या सामन्याची सर्वजण वाट पाहत असतात तो सामना म्हणजेच भारत पाकिस्तान हा सामना रविवारी 14 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता खेळण्यात येईल. बांगलादेश अफगाणिस्तान मंगळवारी 16 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता. भारत ओमन हा सामना शुक्रवारी 19 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता. या अंतिम सामना 28 सप्टेंबर 2025 रोजी दुबई किंवा अबुधाबी येथे खेळला जाणार आहे. एकूण 19 सामने रोमांचक भारत विरुद्ध पाकिस्तान सामना होण्याची शक्यता. तर मित्रांनो, तुम्हाला या काय वाटतं, आशिया कप 2025चा विजेता कोण होणार, भारत की पाकिस्तान की एक सरप्राईज संघ? तुमचे अंदाज कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.